आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. प्राथमिक शिक्षकासाठी टीईटी परीक्षा अनिवार्य. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार राज्य शासनाची कारवाई सुरू. या कर्मचाऱ्यांना टीईटी लागू नये. हा पहा सविस्तर. 17 ऑक्टोबर 2025चा महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. समोर आपण परिपत्रकसुद्धा पाहणार आहोत. 18 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे आज महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील पहिली ते आठवीपर्यंतच्या आश्रमशाळांमध्ये कार्यरत सर्व प्राथमिक शिक्षकासाठी शिक्षक पात्रता टीईटी उत्तीर्ण असणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. ही कारवाई माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील 1385/2025मध्ये 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या ऐतिहासिक निर्णयानंतर करण्यात आली आहे. सदर निर्णयाची थेट परिणाम राज्यातील इतर मागासवर्गीय कल्याण विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व आश्रमशाळांमधील शिक्षकावर होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. प्रमुख मुद्दे. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालात स्पष्ट नमूद केले आहे की बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009, आरटीई ॲक्ट 2009नुसार प्रत्येक शिक्षकाने शैक्षणिक पात्रतेसोबत शिक्षक पात्रता टीईटी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार खालील तरतुदी लागू होतील. टीईटी उत्तीर्ण करणे अनिवार्य. सर्व शिक्षकांनी शैक्षणिक पात्रतेसोबत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, अन्यथा सेवा टिकवून ठेवता येणार नाही. ज्यांच्या निवृत्तीला 5 वर्षापेक्षा अधिक कालावधी शिल्लक आहे, अशा सर्व शिक्षकांनी 2 वर्षाच्या आत टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. जर त्यांनी विहित मुदतीत परीक्षा उत्तीर्ण केली नाही तर त्यांच्या सेवा तात्काळ संपुष्टात आणल्या जातील. तथापि त्यांना सक्तीच्या निवृत्ती देण्यात येईल आणि निवृत्ती पश्चात हक्कांचे लाभ, पेन्शन मिळतील, पण फक्त नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण झाल्यासच. ज्यांच्या निवृत्तीला 5 वर्षापेक्षा कमी कालावधी उरला आहे, अशा शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होता निवृत्तीपर्यंत सेवा सुरू ठेवता येईल. मात्र त्यांनी जर पदोन्नतीसाठी अर्ज केला तर टीईटी उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. अल्पसंख्याक शाळांना सूट. अल्पसंख्याक शाळावर आरटीई कायदा लागू नसल्याने त्या शाळांमधील शिक्षकांना टीईटी परीक्षा देणे बंधनकारक नाही. शासनाची भूमिका आणि निर्देश. माननीय सचिव, इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्या अध्यक्षतेखाली 16 ऑक्टोबर 2025 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेण्यात आलेल्या बैठकीत या विषयावर सविस्तर चर्चा झाली. त्यानुसार आज 17 ऑक्टोबर 2025 कक्ष अधिकारी श्रीनाथ व हेंद्रे यांना संचालक, इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय, पुणे यांनी लेखी आदेश जारी केले आहेत.
ह्या पत्रात स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे की सर्व आश्रमशाळांमध्ये कार्यरत शिक्षकांच्या सेवाविषयक नोंदीची तपासणी करून ज्यांच्याकडे टीईटी पात्रता नाही त्यांना लवकरात लवकर परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी सूचना द्याव्यात. तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 2 वर्षाच्या आत कार्यवाही पूर्ण करावी. शिक्षक वर्गात चर्चा आणि प्रतिक्रिया. या निर्णयामुळे अनेक शिक्षकांमध्ये संभ्रम आणि चिंता निर्माण झाली आहे. अनेक शिक्षकांनी टीईटी परीक्षा देऊनही निकाल न लागल्याने किंवा अपूर्ण पात्रता अडथळ्यामुळे सेवा गमावण्याची भीती व्यक्त केली आहे. दुसरीकडे शासनाचा दावा आहे की हा निर्णय शिक्षणाची गुणवत्ता उंचावण्यासाठी आणि आरटीई कायद्याची अंमलबजावणी काटेकोर करण्यासाठी आवश्यक आहे. निष्कर्ष: राज्यातील सर्व आश्रमशाळा व संबंधित शैक्षणिक अधिकाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार तातडीने कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामुळे पुढील 2 वर्षात राज्यातील सर्व आश्रमशाळांमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण पात्र शिक्षकांना सहभाग वाढेल आणि विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिक्षण देण्याचा मार्ग मोकळा होईल. प्राथमिक शिक्षक पर कार्रवाई के बारे में 17/10/2025 का ये परिपत्रक, ये परिपत्रक के बारे में हमने मालूमात देखे हैं. 16/10/2025 को वीसी द्वारा बैठक हुई और बैठक में लिया हुआ डिसीजन, 2009 एक्ट के हिसाब से 2 साल में टीईटी देना ज़रूरी है. जिसके 5 साल रहे उसके लिए छूट है. ये परिपत्रक बहुत इम्पोर्टेंट है. इसमें बताया हुआ है कि आरटीई एक्ट अल्पसंख्यक स्कूल को लागू नहीं है, इसलिए उनको टीईटी उत्तीर्ण होना ज़रूरी नहीं है. श्रीनाथ हेंद्रे, शिक्षा अधिकारी, महाराष्ट्र शासन, इनके साइन से निकले हुआ ये परिपत्रक. ये पूरा परिपत्रक Akil tamboli sir classes के डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक है, वहाँ से आप डाउनलोड कर सकते हैं. अभी भी नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो.